सो हे काय, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. Yuvraj Bhoir आणि gaurav bhoir. तर खूप दिवसांनी ब्लॉग बनवत आहे. तर आज आहे होली, तर सर्वांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आता गावात चालू आहे, संध्याकाळ झाली आहे, पाया पडायला चाललो आहे होलीच्या इथं. तर चला, आणि हा ब्लॉग दोन दिवसाचा असणार आहे, होलीचा आणि धुलीबंधनचा. आज रात्री तर तेवढं काय होणार नाही, पण उद्या हो धुलीबंधनच्या दिवशी खूप मजा येणार आहे. पूर्ण आपण फिरणार आहे सगळीकडे. तर चला जाऊ पहिले गावात पाया पडायला.
पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना पुण्याची पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना.
सो काही यांची काय चालले बघा इथं. उद्या धुलीवंदन आहे ना आज त्यांचा.
अरे बाय बाय
ए पियुष का
मला
अच्छा गाव
गावात
पियुष का पियुष या अर्धा इकडे गेल्या, अर्धा इकडं.
अबे तू ये डालना, ये एक दे, एक दे.
यो भैया भिजवला. यो पियुष
कोण येतो गेलेला?
मला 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 मला
मला यो यो यो
अजून बघू
बाबा बाबा यो आरशा बिना कर उलटा तुला, उलटा तुलाच.
सांगितलं आता तुझ्याला
यो पियुष आता झालास तू कामातल्या, तुला आता भिजवील तो. अरे देऊन यो बघ लागला. या कुणी ये टेंबा इकडे बघ, कुणी या अंकुशनी.
अरे टांकुशी
या बघ आली इथं पिशव्या भरत चालल्यान इकडे. होली अजून पाया पडायला ना सगळी नाही तर बघ.
अरे गटाचा पाणी घ्या ना, गटाराचा.
आणि मला पण भिजवलंय बघ अख्खा इथं.
अरे गटाराचा भिजवा तुम्हाला मी गटाराचा पाणी काढून द्या या मी देतो
यो यो आरशा क कला गटाराचा पाणी आहे ना.
गटाराचा गटाराचा आणि बालदी
पिशवी घे ना एक पिशवी.
नाही
अरे पिशवी घे ना तुझी तुला.
ना माझी ना, मी बसतो ते उद्या उद्या आठी ते उद्या अंडा मिक्स करून
हे टेंबा घरी जा, कपडा चेंज करून ये जा. यो बघ याचे बघ.
नवीन आहे बे पूर्वाज.
याच्या मला कोण सांग घेतात.
सध्या सध्या थांब ना, थांब ना, थांब ना, त्याने येऊ दे. हे नको मार तो तो समर हे बघ सगळं.
लवली वाट वेदनी.
गाईज बघू शकता किती मोठा टाकला तिकडे. आणि इथं एक पेटून झालेली आहे.
इमू आणि खुर्ची आणली आहे.
गाईज खुर्ची पण अंदर टाकायला.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उंच दूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान पावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न चकित भारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बारा, सुंदर गौरी चरणी.
पूर्णता बोध जानकी नायक
हरे राम हरे राम
राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
होली माते की, आई गावदेवी माते की पवनसुत हनुमान की.
जय जय जय.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हेची आता. मोर्या रे मोर्या मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्या.
इकडे यांची मस्ती. यशाचा हाल बघते त्याला तिथं दोघांची आहे.
सकाळ सकाळ आले बघ, घेऊन आले बघ आता माझ्या माझ्या चेहऱ्याला लावायला आलता यो. तर इकडं बघ आली संध्याला लावतो यो.
इंग्लिश राखी तू वाचलास, तू भेट तर
आला तर ये जा. हे दोघं जण पण आल्यात येऱ्यांसारखे बा. सिद्धाने काहीतरी लपवले पाठीमाग, भोंगावाजी झाल्यान. आणि संध्या इथं बैलाला पण आली या करायला घेतले छोट्याने. हे बघ होली बघ इकडे, हे इकडे बघ, हे बघ कसं रंगलन. कायच आता आम्ही चाललो गावात. हे बघा सगळी पोरं आहेत, हे बघ इकडे पण आहेत. तर चला आता गावात जाऊ बघू.
ऑर्केस्ट्रा कापला. याची सूत चालले, याची सूत चालले. काय बोलते याला? हे बघ कोंबडी. या बघा. या आरा रे.
ए सुंदरला खाली उतरा रे.
मेरा बेटा आई गावदेवी प्रसन्न. ए, गुलालाचे मानकरी सुंदर शेठ, सुंदर शेठ गुलालाचे मानकरी.
पळाला, याला पकड, याला पकड. ये पकड. ये आई थांब, ये गौऱ्या थांब. ए थांब थांब, सिद्ध्या सिद्ध्या पाणी नको करू. ए थांब रे, पाणी नको करू. ये गौऱ्या बघ काय करता. ए नको ना रे. भाऊद्या गौऱ्या फक्त
ओम नमः शिवाय. लवकरच.
आंबोल्यान भाई आंबा चोर आहे बघ, कुठं लपले बघा. यो बघ, यो बघ, आंबा चोर बघा, यो बघ, यो यो ब्लॉगर आंबा चोराला आले.
हा, यो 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 यो. अरे यो ब्लॉगर यो वाट लावेल आपली. अरे चॅनलचा वाटच लावशील तू.
यो ब्लॉगर आंबा चोराला आले.
हा काय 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 वाट
तो तो
वाट लावली आपल्या चॅनलचा.
अ, आंब्यांचे मालक.
अरे चॅनलला वाट लावली आमच्या.
ये यो बघ टाकरा भेटतो गाईस. यो बघ, आंब्यांचा मालक बघ बोलतो मात्र. ते थांब, उये गौऱ्या उरू नको वरती थांब. ये गौऱ्याने टाकला ये असती.
डायरेक्ट जोराला परत घेतला याला. आता काही करायला. आता याची बारी, याची बारी आता.
ही असली मोठी म्हस.
ही म्हस बघा. हे असती रे, हे असती. हे
झालं
झाला.
चप्पल कुठे दुसरी?
यो एक, यो दोन आणि यो तीन.
ये बोलतो नाही नाही नाही.
यो. यो.
पाटील आता अजून काय बा? ए, लावली तुझी वाट पाटील पाटील जात होती.
नाणे भिजवतोय सगळ्यांना.
कोणतरी
ए डोले नको टाकू गौऱ्या.
ए ए
बैल हिंद केसरी झालेला आहे.
हिंद केसरी व्हिडिओ कोणी
चला
बैला बसला, बैला बसता, बैला बसता.
बस बस
बस ना,
बस ना बस ना.
ये नुसता पैसा.
शंभर इकडे, शंभर इकडे, शंभर इकडे, शंभर इकडे. ए थांब ना मात्र. शंभर शंभर इकडे, शंभर इकडे, शंभर शंभर शंभर.
पाचशे झालं का पहिले?
पन्नास इकडे.
इकडे बघ अभ्या, इकडे बघ ना अभ्या अभ्या. यांचा पैसे मोजायचं काम चालू.
सर्जा बैलाचे मालक नरेश नाना भोईर.
सो काही चला आलो आता फायनली घरी ये बघा पूर्ण माकल्या. तर चला हा ब्लॉग इथे जॉईन करू. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा ना. भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.